लोकांचे प्रश्न सोडवले न सोडवले तरी चालतील. आणि म्हणून सुटले तर सुटले, नाही सुटले तर नाही सुटले. इलेक्शन आलं, पाच वर्षानंतर कोणाला नाही कोणाला तरी मतदान देते, एक तर ह्याला देतील किंवा आपल्याला देतील, सत्ता आपल्या घरातच राहील अशी असणारी परिस्थिती आहे. अनेक जण आम्हाला म्हणतात की तुम्ही असणाऱ्या युतीमध्ये, अरे मी पहिल्यांदा म्हटलं अरे पंधरा जागा आपण ओबीसीला देऊ, त्याच्यातल्या असणाऱ्या दुसऱ्या जागा ज्या आहेत घराणेशाहीतल्या उमेदवाराला द्यायचं नाही. सत्तेचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे, उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे. आणि उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं, आपण एक लक्षात घ्या की मग घराणेशाही म्हणून त्याला मतदान मागावं लागत नाही, तर मी काम काय केलं आणि काय करणार याच्यावरती त्याला असताना मत मागावं लागतं. आणि मग इथला असताना बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकतो, हे आपण लक्षात घ्या. मग हा बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकतो, हाताला काम त्या ठिकाणी मिळू शकतोय. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की उद्धव सेनेला मत म्हणजे बीजेपीला मत, कारण त्या आघाडीमध्ये आम्ही असताना बसताना विचारलं होतं की आपण सेक्युलर मता सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार, आणि सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार असाल तर मग आपण असताना ह्या मतदाराला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत आपल्या मतावरती निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही असताना भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. लिहून द्यायला कोण तयार नव्हतं, तर या ठिकाणी शिवसेनाच लिहून द्यायला तयार नव्हतं. असं कोण लिहून देतं का? तर म्हटलं असं कोण लिहून देत नाही, फक्त शब्द द्यायचा आहे की आम्ही असताना सेक्युलर मतावरती निवडून आलो म्हणून आम्ही सेक्युलर राहू आणि पाच वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर कुठलाही घरोबा करणार नाही, हा त्याच्यातला असणारा भाग आहे. माझा इथल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे, मुस्लिम समाजाला असणारं आव्हान आहे, या ठिकाणी औरंगजेबच्या असणारं स्टेटस ठेवल्यानंतर इथल्या मुस्लिम पोरांवरती केसेस झाल्या होत्या की नाही तर झाल्या, आणि आज ते सोडवण्यासाठी इथे असणारं काँग्रेसवाले आले, उद्धव ठाकरेवाले आले की वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सोडवण्यासाठी आली आणि परिस्थिती भांडण्यासाठी आली. मियां भाई, इतना याद रखो, जिस धर्म का आप पालन करते हो उसका पहला वसूल है कि जो जुल्म है, जिस पर अत्याचार हो रहा है, उसको मदद करना यह आपकी पहली मुसलमान से एक जिम्मेदारी है. जो हम लोग ने आप पे जिम्मेदार जुल्म हो रहा था, अपनी जिम्मेदारी हम लोग ने अदा की. आज मैं मुस्लिम मुस्लिम समाज से पूछना चाहता हूं कि जो उम्मीदवार है ये भी वंचित है, इनका समाज भी वंचित है और इनका समाज वंचित होने की वजह से क्या इन पर अन्याय हुआ या नहीं हुआ? अगर अन्याय हुआ है तो एक मुसलमान के नाते आपको इनके बगल में रहते हुए इनको पूरा साथ देना ये जरूरी है, ऐसा मैं मान के चलता हूं. आणि म्हणून मित्रो, आपण ठोसपणे सांगितलं पाहिजे की माझं मत आंधळकरांनाच आहे. चौकामध्ये सांगितलं पाहिजे, जाहीर याच्यामध्ये सांगितलं पाहिजे. आज असताना आपण बघत असाल की शिवसेनेवाले मोदींवरती अजिबात टीका करत नाही, कारण त्यांना माहिती आहे टीका केली तर आपली जाण्याचे रस्ते बंद होतील, पुन्हा परत जायचं आहे, परत जायचंय म्हणून टीका करायचं नाही. आपण जसं चुलीवरती भात ठेवला, हात घालून बघत नाही की तो शिजलाय म्हणून, एखादा दुसरा दाणा घेतो आणि त्याच्यावरनं आपण ठरवतो की हा शिजलाय की न शिजलाय. तशाच रीतीने कोण कोणावरती टीका करते याच्यावरनं आपण ओळखलं पाहिजे की कोणाचा डोळा कोणाकडे आहे. ज्या अर्थी असताना उद्धव ठाकरे सेना ही असताना मोदींवरती टीका नाही, त्यांची असणारी टीका जी आहे एकनाथ शिंदेवरती टीका आहे, खोक्यांवरची असणारी टीका आहे, परंतु या देशाला मोदीचं सरकार आणि अर्थाने शिवसेनेचं सरकार आज खाईत घालायला निघालेलं आहे, त्याच्याबद्दल बोलत नाही. दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये या देशाचं कर्ज शंभरातलं सव्वीस रुपये होतं. मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरचं कर्ज सव्वीस रुपये होतं आणि आता ज्यावेळेस मोदी हे सरकार ठेवायला निघालेले आहे त्यावेळेस शंभरातलं चौऱ्याऐंशी रुपये हे कर्ज झाले अशी असणारी परिस्थिती आहे.
म्हणजे यांनी बुडवण्याचं कामकाज केलेलं आहे. एखाद्याचा पगार दहा हजाराचा असेल, बँकेत गेला तर त्याला लोन किती मिळतं? सात टक्के लोन मिळतं, सहा हजार लोन मिळतं, चार हजारामध्ये तो कसा बसा आपलं घर चालवू शकतो. पण दोन चार हप्ते त्यांनी दिले नाही तर सहा हजाराचा हप्ता आठ हजार झाला, त्याच्याकडे शिल्लक किती राहतात? शिल्लक किती राहतात? दोन हजार. दोन हजार घर चालवू शकतो का? जो घरातला व्यवहार तो देशातला व्यवहार. घर आणि देश फार वेगळं नाही, घर आणि देश काही वेगळं नाही. जो घरातला नियम तो देशाला नियम. आता असणाऱ्या शंभर रुपयातले चौऱ्याऐंशी रुपये हे असणारा कर्ज फेडायला जाणार असतील तर उरलेल्या ह्याच्यामध्ये देश चालू शकतो का? आणि म्हणून नरेंद्र मोदी ही दारुड्यासारखी वृत्ती घेऊन चाललेली आहे. दारुड्या काय करतो? दारू पिण्यासाठी भांडी विकतो, बायकोचं मंगलसूत्र करतो, पोराचे दागदागिने विकतो आणि आपली दारूची हौस तो भिजवतो. मोदी सुद्धा तेच करतोय. एअर इंडिया विकली की नाही विकली? प्रॉफिट मध्ये चालणारी विकली. का विकली? तर पैसे नाही ती चालवायला. आता काय म्हणतोय की ऑइल कंपनी मी विकायला काढतो. सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे, सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे. मी आपल्याला असं विचारतो की आपल्या बाप दाद्याचा असणारा जे काही सोनं आहे, ठेवा आहे, तो आपण विकतो का? का नाही विकत? एकतर अस्मिता जोडलेली आहे आणि दुसरं वाईट काळामध्ये हे एक शाश्वत आहे म्हणून आपण ते जपून ठेवतो. तशा रीतीने हे सुद्धा नवरत्न या देशामध्ये जी आहेत ती या देशाची संपत्ती आहे. ही संपत्ती जोपर्यंत शासनाची आहे तोपर्यंत कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही, कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही. पण ही संपत्ती नसेल तर सावकार काय करतो? सावकार काय करतो? जमीन लिहून घे, घर लिहून घे, अमुक लिहून घे आणि आपल्याला कंगाल करतो. अशी असणारी परिस्थिती आहे. मोदीला पुन्हा मतदान दिलं आणि हे सगळेजण मुख घेऊन बसलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. टीका करण्याची यांची ऐपत नाही, ताकद नाही. त्यांना त्यांना माहिती आहे, आपण टीका केली तर उलट वारा आपल्याकडेच वाळेल आणि आपण कुठे राहू आणि कुठे राहणार नाही याची त्यांना काळजी पडलेली आहे. आणि म्हणून माझा आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, माझा आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाच नंबरवरचा असणारा बटन आहे. भाऊसाहेब आंधळकर यांची असणारी निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, त्या प्रेशर कुकरचं बटन दाबून आपण यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपले सगळ्यांचे रजा घेतो.